हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी बनवणार आहे बटाटा वाटाण्याची सुकी भाजी. तर चला पाहूया, आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्या ठिकाणी मला लागणार आहे टोमॅटो. मी ह्या ठिकाणी एक टोमॅटो घेतला आहे आणि तीन मोठे बटाटे घेतले आहे, उकडून घेतले आहे. अद्रक लसूण पेस्ट घेतली आहे, वाटाणा घेतला आहे एक वाटी, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि गार्निशिंगसाठी या ठिकाणी मी कोथिंबीर वापरणार आहे. तर एक चमचा मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. ते कढई गरम झाल्यानंतर दोन चमचे मी ह्या ठिकाणी तेल वापरणार आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर जिरं मोहरी घालून फोडणी करून घ्यायची आहे. जिरं मोहरीची फोडणी आपण करून घेऊया. तेल आपलं चांगलं गरम झालं आहे. मी ह्या ठिकाणी माझ्याकडे हा खूप लहान चमचा आहे, तो एक चमचा मी ह्या ठिकाणी मोहरी घालून घेते आहे. ती चांगली तडतडल्यानंतर ह्या ठिकाणी आपण एक चमचा जिरे घालणार आहोत. जिरे देखील आपण चांगले तडतडून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता ते तेल चांगलं कडकडीत असं तापलं आहे. तर ह्या ठिकाणी मी एक मोठा कांदा घेतला आहे, बारीक चिरून घेतला आहे, तो टाकते. तो देखील आपण इथे ब्राऊन फ्राय करून घेणार आहोत. ह्याच्याबरोबर मी ज्या दोन मिरच्या घेतल्या आहे त्या मी बारीक कट करून कांद्याबरोबर फ्राय करून घेणार आहे. त्याच्यानंतर मी अद्रक लसूणची पेस्ट घालून घेणार आहे. ही झटपट तयार होणारी भाजी आहे, तुम्ही करून पहा. गॅसची फ्लेम मी ह्या ठिकाणी मीडियम ठेवली आहे. कांदा आणि मिरची आपली ह्या ठिकाणी अर्धी फ्राय झाली आहे. तर ह्या ठिकाणी आपण लगेचच इथे अद्रक लसूणची पेस्ट घालून घेऊया. मी इथे जाडसर वाटून घेतलं आहे अद्रक लसूण. ते पण आपण फ्राय करून घेऊया चांगला, त्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपण त्याला फ्राय करून घेऊया. या ठिकाणी मी वाटाणे वॉश करून घेतले आहे. ही एक वाटी घेतली आहे मी. आता वाटाण्याचं सीझन असल्यामुळे आपल्याला फ्रेश मटर मिळतात, तर तुम्ही ते वापरू शकता किंवा तुम्ही फ्रोझन मटरही या ठिकाणी वापरू शकता. या ठिकाणी मी एक मोठा टोमॅटो घेतला आहे.
कांदा लसूण आपलं चांगलं फ्राय झालं आहे. गुलाबी कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचं आहे. ते फ्राय झाल्यानंतर मी ह्याच्यात मसाले टाकून घेणार आहे. ह्या ठिकाणी माझ्याकडे मालवणी मसाला आहे, तो मी इथे दोन चमचे वापरणार आहे. लाल तिखट मी ह्या ठिकाणी एक चमचा वापरणार आहे. दोन चमचे मी धना पावडर वापरते, एक चमचा हळद. त्याच्या व्यतिरिक्त मी जास्त मसाले ह्या ठिकाणी वापरणार नाही. मसाले चांगले तेलात परतवून घेतल्यानंतर टोमॅटो ॲड करून घेऊया. टोमॅटो ॲड करून झाल्यानंतर आपण तो चांगला मॅश होईपर्यंत शिजला पाहिजे, इतका शिजवून घेऊया. त्याच्यानंतर आपण त्यात टोमॅ सॉरी मटर ॲड करूया. टोमॅटो आपले पटकन शिजण्यासाठी ह्या ठिकाणी मी थोडंसं मीठ ॲड करते, जेणेकरून टोमॅटो लवकर सॉफ्ट होतील. तुम्ही पाहू शकता कलर भाजीला चांगला कलर आला आहे. वाटाणा देखील लगेच शिजतो कारण तो फ्रेश वाटाणा आहे. त्या ठिकाणी आपले टोमॅटो अर्धे सॉफ्ट झाले आहे. तर मी ह्या ठिकाणी इथे वाटाणा देखील फ्राय करून घेईन. वाटाणा फ्राय करून घेऊया. तुम्ही ह्या भाजीला पातळ भाजी देखील बनवू शकता. पातळ भाजी बनवण्यासाठी तुम्ही इथे एक ग्लास किंवा दीड ग्लास पाणी वापरू शकता. पाणी गरम वापरल्याने भाजीची चव चांगली येते. तुम्ही करून पहा. वाटाणा आणि टोमॅटो आपले चांगले फ्राय होत आले आहेत. तर हे चांगले फ्राय झाल्यानंतर मी या ठिकाणी बटाटा ॲड करणार आहे. तुम्हाला जर सुकी भाजी खायची असेल तर तुम्ही ही सुकी भाजी तशी खाऊ शकता. फक्त वाटाणा आणि टोमॅटो चांगला फ्राय किंवा शिजल्यानंतर बटाटा टाका त्याच्यात आणि चवीपुरतं मीठ टाका. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ वापरा. तुम्ही बघू शकता टोमॅटो आपला मस्त मॅश झाला आहे आणि भाजीला तेल देखील सुटलं आहे इथे.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा, आवडली असेल तर, आणि रेसिपी शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या, जेणेकरून ज्या माझ्या नवीन रेसिपी मी बनवेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. बघा तर आपला टोमॅटो मस्त असा मॅश झाला आहे, वाटाणा देखील ह्या ठिकाणी फ्राय झाला आहे. तर मी या ठिकाणी बटाटा ॲड करते. आणि चवीपुरतं मीठ मी ह्या ठिकाणी वापरून घेते आणि पाच ते दहा मिनटं वाफवून घेते. मग अशी आपण थोडं टोमॅटो शिजण्यासाठी मीठ घातलं होतं, तर म्हणून मी ह्या ठिकाणी अगदी कमी थोडंसं घालते आहे मीठ. हलवून घेऊया आपण आणि पाच ते दहा मिनटं ह्याला आपण झाकून ठेवूया. गॅसची फ्लेम मी या ठिकाणी लो करते आहे. या ठिकाणी पाच ते दहा मिनटं झालेले आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर आला आहे. तुम्ही ही भाजी पुरीसोबत देखील खाऊ शकता. गार्निशिंगसाठी मी ह्या ठिकाणी कोथिंबीर वापरली आहे. या ठिकाणी मी आता गॅस बंद करेन. तुम्ही पाहू शकता भाजी आपली तयार आहे. तुम्ही पुरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. तुम्ही पाहू शकता बटाट्याची भाजी खूप छान झाली आहे. या ठिकाणी चपाती आणि भात कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता. या ठिकाणी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you for watching.